स्थानिक महिला बँकेच्या 242 कोटीच्या कर्ज घोटाळ्यात तत्कालीन सीईओ सुजाता महाजन यांच्यासह 7 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. त्यांची पोलीस कोठडी संपल्याने न्यायालयाने त्यांना कारागृहात रवानगी केली आहे. एसआयटीने महिला बँकेच्या तत्कालीन सीईओ सुजाता विलास महाजन, त्यांचे पती विलास महाजन, नवलकिशोर मालानी आणि वसंत मोहर्लीकर, प्रकाश आनंदराव पिसाळ, प्रशांत काशीनाथ पामपट्टीवार, रमेश उर्फ जयदेव पांडुरंग अग्रवाल, सर्व राहणार यवतमाळ अशी कारागृहात रवानगी झालेल्या आरोपींची नावे आहेत. स्थानिक बाबाजी दाते महिला सहकारी बँकेत सुमारे 242 कोटींचा कर्ज घोटाळा झाला होता. त्यामध्ये प्रमुख 23 आरोपींसह एकूण 206 जणांवर येथील अवधूतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. या घोटाळ्याच्या तपासादरम्यान एसआयटीचे प्रमुख तथा दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी रजनीकांत चिलमुला यांनी सुरुवातीला 4 आरोपींना अटक केली होती. त्यानंतर पुन्हा 3 आरोपींना अटक केली. त्यामुळे अटकेतील आरोपींची संख्या 7 झाली होती. सातही आरोपींनी न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली होती. त्यांची पोलीस कोठडी संपल्याने दुपारी त्यांना पुन्हा न्यायालयात हजर केले. यावेळी न्यायालयाने सातही आरोपींची रवानगी कारागृहात केल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.